काय रे?
सायन्स पुस्तक दादाचं.
वरेच जा ना मग प्रयास. हाय, चला या लाईव्हमध्ये पटपट. मला वाटते एक वेळा कॉल करून पहा असता. अरे त्या शक्यवाल्या म्हणजे 20 मिनिटानं. आता किती मिनिट झाले तुला येऊन?
लाल टमाटर बड़े मजेदार. हाँ.
लाल टमाटर बडे मजेदार. हाय.
आहा, टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसको चींटी ने हाथी को भी मार भगा, इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया. हाँ, टमाटर बड़े मजेदार.
आण बरं एक टमाटर तुले आणि एक मले आण. आण.
रानवा.
आण आण. चांगलं लाल लाल पाहून आण आणि टमाटर संग मीठ आणजो.
कोणचा मीठ कुठं मध्ये मीठ दिलेलं?
फक्त साधवाला मीठ आण ना, पोट दुखू राहिलं.
आहा, टमाटर बड़े मजेदार. वाह, टमाटर बड़े.
टमाटर बडे मजेदार. आहा, टमाटर बडे मजेदार. हाय, कोण कोण आलं हाय लाईव्ह मध्ये? चला सांगा लोक.
इसमें से कौन कौन सा घेतात?
मीठ नाही आणलं का तुम्हाला?
आणतो ना.
आहा, टमाटर बडे मजेदार. वाह, टमाटर बडे मजेदार. खा टमाटर बडे मजेदार. हाय, नवीन कोण आला आज लाईव्हमध्ये? नवीन आले त्यांनी कमेंट करून सांगा. जे पण नवीन आले असतील त्यांनी पटापट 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 गर गर भरा भरा लवकर लवकर कमेंट करत राहा. आणि जे जुने असतील त्यांनी पण सांगा की बुवा नेहमी व्हिडिओ कोण पाहत असते आणि आज नवीन स्पेशल कोण आलं माझ्या चॅनलवर, तर असं म्हणून राहिली मी तुम्हाला, समजलं ना? तर सांगा आता तुम्ही कुठून आले मला लाईव्हमध्ये आणि मला लाईव्ह तुम्ही कुठून पाहून राहिले तुम्ही लोक, नक्की मला सांगा. भरभर गरगर कमेंटा करत राहा. तर टमाटर पण खा. कोणाकोणाला आवडते टमाटर खायला सांगा.
मला.
तुला? अरे.
17.
अगं तायडे, कुठं होतीस तू? किती शोधलं मी तुला. काय आशुतोष दादा हे टमाटर खायले? हा.
एक बार घरी शोधायला गेली, घरी होती मग.
ते आण रे वरचं स्टँड आण बरं.
पप्पाचा फोन नाही का आजचा?
हां.
पप्पाचा फोन नाही ठेवला.
पप्पाचा फोन पप्पांना नेला ना रे. आता फोन नव्हता केला का आपण ना?
अरे हो.
टमाटर घरपोच सेवा केंद्र चालू आहे. या खायले टमाटो. काय खातेस मला सोडून? टमाटे खाऊ राहिली बुवा. कोणाकोणाला आवडतात टमाटे सांगा लवकर. हम्म? टमाटर खाऊ राहिली मस्त मिरची पावडर मिठा संग मिसळून. कोणाकोणाला आवडते सांगा टमाटर.
थांब ना, पाय काढ ना. तुला पाय काढ.
करा तुम्ही बस.
नमस्ते. काय नमस्ते काय करता आहे? मी का टमाटर खात आहे. तुम्ही सांगा. Like done, thank you. टमाटर का मले सांगा हो.
ते म्हणतात नमस्कार.
टमाटरला करतात ते.
नमस्कार पुणेकर. पण आम्ही पुण्यातलेच नाही आहोत.
असं पुणेकर, पुणेकर. तुम्ही पुणेकर आहात का? आम्ही अकोलाकर, अकोलाकर.
तुम्ही पुणेकर, आम्ही अकोलाकर आहे ना?
हम्म.
लाव ना मम्मी इथं.
आता झाला उशीर.
मम्मी.
ओ मम्मी, नको, राहू दे.
बराबर तुझ्या एवढंच घेतलं ना.
दिसते का आता चेहरा? सतीश दादा, हाय. तुझा चेहरा दिसत नाही ताई. कोण तू का? होय, पण रोल.
मस्त.
जास्त मीठ लागलं. काय? हो, या टमाटर खायले तुम्ही आता. पुणेकर तुम्ही आहात? पुणेकर नाही, मी पुणेकर नाही.
अकोलाकर.
मी अकोलाकर. नीट दिसत नाही. आता दिसते ना हो. काय आशुतोष दादा, प्रयास, हे आलं का वायफाय? पाय बरं. नाही गेलं.
आलो.
आता दिसते का सांगा. नीट दिसत नाही. अडखडत टमाटर, टमाटर, टमाटर. नमस्कार ताई. नमस्कार कल्पना ताई, बोला. कुठून आल्या हो लाईव्हमध्ये सांगा. या टमाटर खायले. मन झालं खावा म्हटलं.
दिसते ना आशुतोष दादा? सांगा. सतीश दादा म्हणतात दिसत नाही. बरं सांगा ना, आपापल्या गावाचे नाव सांगा पटापट लाईव्हमध्ये आले तर, आणि कमेंट करून सांगा कुठून आले लाईव्हमध्ये तर. आणि जे नवीन असतील त्याला सगळ्यांना सांगतो, तुम्ही माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि छोटे मोठेच व्हिडिओ नाही तर मोठे मोठे पण व्हिडिओ पाहिजा, नाही तर चिरकी सारखे पाहसान निघून जासान, असं करू नका. मोठे मोठे पण व्हिडिओ पाहिजा माले. हां, सपोर्ट कर्जाकडे हो. हं. मी शिखर शिंगणापूरहून. बरं बरं आशुतोष दादा, ओळखलं मी ना. दिनेश चौहान, भुवाजी पाटण. हो का? दिनेश चौहान कोण आहेत हो हे दादा? जागृती चौहान, असं होय का? बरं. मी काय नाशिककर, असं तुम्ही नाशिककर आहात का? बरं. आणि तुम्ही ओ चौहान भाऊ, तुम्ही कुठच्या? तुम्ही काय कोल्हापूरकर का? नाही, मी अकोलाकर, अकोला, अकोला, विदर्भ, विदर्भ, विदर्भाची कॉमेडी एक्सप्रेस. आमा रोशनी, विदर्भाची कॉमेडियन रोशनी. आता हे टमाटर लय घाई करू राहिलं, हात थांबत नाही म्हणते. फटकन खायला पुरते आणि हात मोकळे करायला पुरतात. अकोले नागपूर नाही, अमरावती अकोला. अकोले नागपूर नाही हो, अमरावती अकोला. इथलं मोठं मीठ का? ताई, तू रोज लाईव्ह घेत नाही का? करा ना मग कॉमेडी. काय करता बापा कॉमेडी? अहो बापा, तुम्हाला काय सांगू, कॉमेडी करता करता सगळी जिंदगी चालली कॉमेडीच्या नांदा नांदा ना. हे जिंदगीच एक कॉमेडी होऊन बसली. काय सांगा तुम्हाला कॉमेडीची मजा. बरं मला सांगा, तुम्ही आता माझ्या लाईव्हमध्ये आले तर एवढी पण कंजूसी करू नका. कॉमेडी तर मग मी मग करणार, पण तुम्ही एवढी शब्दाची बचत करू नका. गरगर भरभर कमेंटा करा गळ्या हो, भरभर कमेंटा करत राहा, लाईक करा पटपट. लाईक केल्यानं काही आपले काही खात्यातले पैसे जात नाही, काही नाही. गेले तर गेले, हिशोबात लिहून ठेवा. असं चांगलं मोठं धाटं रजिस्टर बनवा आणि त्या रजिस्टरात नाव लिहून ठेवा, रोशनी इंगळेची इकडे राहिलेले पैसे.
असं लिहा आणि दडदड लाईक करा आणि 5000 रुपये लाईक आणि मी तुम्हाला पैसे देणार हं. पण डेली लाईव्हमध्ये याचं गडे हो, सांगून देतो तुम्हाला. सगळ्यांना भरभर लाईव्हमध्ये पटपट याचं रोज आणि रोज कमेंटा करायची. शब्दाची बचत करायची नाही. शब्दाची बचत करून काही आपल्याला काही शब्द काही बँकेत नेऊन टाका नाही लागत. आणि बँकेत नेऊन टाकल्यावरही का नाही बँकेचा मॅनेजर काही आपल्याला त्याचे व्याजगीज काही देणार नाही, काही नाही. त्यासाठी सांगितलं की पटपट लाईक कमेंट करत जा आणि बोलत जा. चला आता पुढची कमेंट काय म्हणते, काय होय? ओके ताई. काय गोपाल दादा, काय ओके म्हणता बापा? सांगा. डकराचे या डकर यायला लागले टमाट्याचे. कमाल आहे राजू, अजून तर जेवण केलंच नाही, टमाट्याचे डकरं यायला लागले. बकासूर असाच होता. हो का? बकासूर असाच होता, कसा होता सांगा. अहो ताई, मी तुम्हाला लहान बाळाबद्दल विचारले होते 2 महिन्यापूर्वी. लहान बाळाबद्दल विचारलं होतं मला 2 महिन्यापूर्वी. कल्पना ताई, मी भुलली गड्या. हां, मी ना काल काय खाल्लं ते मला काही काही याद नाही राहत आणि तुम्ही 2 महिन्या पहिले विचारलं ते कसं काय याद राहील? सांगा काय म्हणणं आहे तुमचं? काय झालं? कुठं चालला बा तू? बाबू रे, दिवस नाही निघाला ना माय आता. अय गंटुऱ्या, हो ना घरात. बोला गोपाल दादा, काहून दात काढून राहिले हो? मस्त दात काढले हो, खडखडून एकदम नेरा मस्त. आठवले नाही ना? आठवलं नाही ना मला, काहीच नाही आठवलं. लाईक डन केलं, thank you, धन्यवाद. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. बाकीचे ना पण लाईक करा गरं गरं भरभर. लाईक करत जा जरासं. लाईट काय लावला रे, बिल येते ना. तुम्ही का काय करता? मी तुमच्या संग बोलून राहिली, तुम्ही सांगा तुम्ही काय करता? बाळाच्या मालिशबद्दल, बाळाच्या मालिशबद्दल असं होय का? बाळाची मालिश माली आई करत जाय ना आता. मी बाळापणाला मा आईच्या घरी गेलती ना, मा आईच करी माझ्या बाळाची मालिश. कसं कसं रगडू रगडू दडादड दडादड. आजीच्या हातून असते ना मालिश. बाळाची मालिशबद्दल बरं, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तायडे. कायचं प्रश्न होता तरी काय? प्रश्न मंजुषेतला प्रश्न होता तरी काय? सतीश दादा सांगा बरं, मला सांगा सतीश दादा. हो दनाने भाऊ, दनाने एक शब्द सांगा मला पटकन. तुम्ही इथल्या दिवसाचे गेलते कुठे? पटकन पटकन झटकन पटकन सांगा लवकर. एवढ्या दिवसाचे गेले कुठे? तुमची नाही लाईक नाही, कमेंट नाही, काहीच नाही, काहीच नाही. हां, तुम्हाला काय वाटलं रोशनी ताई 2 महिन्यापासून लाईव्ह नाही आली तर म्हणजे झालं आता ते काही जिंदगीभर लाईव्हमध्ये येणारच नाही. पण असं नाही की बा बाई काही कामाधंद्यात अशीन, तिच्या मागं काही टेन्शन अशीन भक्कम. हां, आपण नाही नाही व्हिडिओ तरी पा, नाही काही गरजच नाही आहे की नाही व्हिडिओ पाहायची, काही नाही. चला मला पटकन सांगा फक्त, तुम्ही काहून नव्हते आले लाईव्हमध्ये एवढ्या दिवसाचे, कुकडे गेलते?
दळण झालं असेल तर पाय गड्या, मी पोळ्या करतो पटकन. लेकराला भाकरी चालत नाहीत, भाकरी डसतात जसे काही लेकराच्या तोंडाले कचाकच. हम्म.
रोहनले पाठव आता दळण आणायला, मी अभ्यास करू आलो.
पैसे दिले का?
पैसे दिले मी ना.
पैसे देऊन ठेवले दळणाचे?
हाव.
जाय प्रयास रोहन पळून तू जाय, दळण घेऊन ये, झालं असेल.
काल काल मी आणलं.
हम्म. मी रोज शोधत होतो मला दिसत नव्हता. असं होय का? मी पण शोधत जाऊ रोज. रोज शोधत जा. मी लोकांना विचारत जाऊ, बापा ते सतीश दादा काही दिसून नाही राहिले, काय नाही, कुठे गेले कुठे नाही. मग लोक म्हणत जाते का नाही ते पोरगी पाहायला गेले. हम्म. हो का म्हटलं सांग भाऊ पोरगी पाहायला गेला आणि बहिणीला सांगितलं नाही काही नाही, असं असते माय भाऊ. हम्म. हं. अजून तर लग्न झालं नाही म्हटलं, तर पोरगी पाहायला गेला तर बहिणीला सांगितलं नाही काय नाही, लग्न झाल्यावर मग काय? अवकात आहे बापा मग तो. आवाज छान आहे तुमचा. हो ना, आवाज तर लय मस्त आहे मला. अहो तुम्हाला काय सांगू, मोठे मोठे सिंगर आले ते माझ्याजवळ, म्हणत की बाई तुम्ही गाणं म्हणा. मी म्हटलं जाऊ द्या बापा, मी काय गाणं म्हण, जर गाणं म्हटलं तर तुम्ही पाय पडीन ना. तुमच्या पोटावर पाय बसला तर मग फालतू तुमच्या बायका माझ्यासंग भांडतील, म्हणून मी काही गाणे गिणे म्हटले होते. नाही तर आवाज तर आपला लय भारी आहे. लव काय मरीज आहे माझी म्हणून विचारलं बाळाबद्दल. लव्ह मॅरेज असेल है ना? ओके ओके, लव्ह मॅरेज आहे माझं म्हणून विचारले बाळाबद्दल. होय काय? काही हरकत नाही ताई.
कॉलेज घेऊन जात आहे.
लव्ह मॅरेज असलं तरी काही हरकत नाही. काही दिवस रुसतीन फुगतीन आपले आई वडील आणि काही दिवसानंतर बोलतीनच, नाताला तर घेतीनच ना जवळपास. काही टेन्शन घेऊ नका. मोठ्या बहिणीसारखी आहे मी तुमच्या. हं? आहे ना, मोठ्या बहिणीसारखी आहे ना? हां, काही टेन्शन घेऊ नका. ओके, पण मला सांगा, बाळ बाबू आहे का बाई आहे? कोण आहे, दादा आहे का दीदी आहे? तर कोणते सतीश दादा? आशुतोष. आशुतोष, हो सॉरी सॉरी, सतीशच आलं हो. मग तोंडात बोलता बोलता काय झालं आता, काय करू, नजर झाली कमजोर. मुलगी आहे हो का? मुलगी आहे का? अरे वा, चांगला चांगला, लय मस्त हो. अरे वा, पहिल्याच दीदी आली तुमच्या घरी. पहिलंच बाळ म्हणजे दीदी आहे तुमच्या घरी, दीदी आली तुमची लाडाची दीदी. अरे वा, चांगलं झालं मुलगी झाली. पण काळजी घ्या दीदीची आणि माझ्याकडून पण प्रेम द्या. हां, मला मोठ्या मावशीच्या नात्यानं आहे की नाही बरं? काय झालं, आजपासून तर झाली ना मी मावशी तिची मोठी धाटी. बरं मी निघतो, जेवण करतो, येतो नंतर. असंच असते ना. हम्म? असंच असते. निघाले का जेवण करायले? असं नाही म्हटलं की चला ताई जेवण करायले, हा पार्टी गिर्टी देतो आमच्याकडून तुम्हाला का काही. पार्टी द्यायचं कामच नाही. चला आम्ही जातो जेवण करतो. हम्म? असं जा जा, जेवा शांततेत जेवा. हं. निघा निघा, जेवण करा आशुतोष दादा.
हो.